नाम धरा कंठी विठोबा. मी आपलं प्रमाण काढून देतोय बरं. चांगली गाणारी असल्या मी बी लय तोंड घालत नाही मध्ये. चांगली गाणारी तर आपण कुठं मध्येच काय म्हणायचं आपलं. एक नंबर काम आहे इथं. काय बाहेरून लय आळंदीवनी कुठली आणले, सगळी इथलीच आहेत मला वाटते ना. एक नंबर बारी. आणि सगळं ती ॲक्शनच वेगळी आहे. गुगली काय टाकत्यात, यॉर्कर काय, ए भयानकच का बाई. पकवाजा बी एक नंबर आहे खरंच. यांच्यासाठी परत एकदा टाळी वाजा. लय भारी काम आहे. एक नंबर, एक नंबर. असं जरा फ्रेश पाहिजे हो, नाही तर कवर बी आम्ही पकवाच्या का बघायचं, ते बी आमच्या तोंडाक बघतोय, काहीच कळत नाही, रेंजच येत नाही कुठं काय चाललंय ते. गायका का बघितल्यावर तो बी आमच्या का गुन्हेगार नजरेनेच बघतो, काहीतरी चाललंय. अहो लय अवघड होतं कुठं कुठं कीर्तन रंगावणं म्हणजे कीर्तन करायला आता चॅलेंज आहे. कुठला जोक सांगावा आणि लोकांना हसवावं त्याला कळा ना. आता रंगावणं लय अवघड आहे. आता इथं किती माळकरी आहेत काय माहिती, पण आज माझ्या धर्मवीर शंभूराजे.